कॉलेजच्या विद्यार्थ्याची सहपाठीला मारहाण, व्हिडिओ व्हायरल. कॉलेजमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपल्यासोबत शिकणाऱ्या वर्गमित्राला मारहाण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. मुख्य म्हणजे मारहाण करणाऱ्या विद्यार्थ्यात एका मुलीचा देखील समावेश आहे. घटना एमएटी विद्यापीठातील असल्याचे समोर आले आहे. विद्यार्थ्यांनी 1.5 मिनिटात या मुलाला 26 वेळा कानाखाली मारल्या आहेत. विद्यार्थ्यांनी त्याच्याच वर्गात शिकणाऱ्या मुलाला का मारलं आहे याचे कारण अद्याप समजू शकले नाही. लखनौ येथील एमएटी युनिव्हर्सिटीत हा प्रकार घडला आहे. कॉलेज कॅम्पस पार्किंगमध्ये ही घटना घडली असल्याची माहिती आहे. 3 ते 4 विद्यार्थ्यांनी मिळून एका तरुणाला बेदम मारहाण केली आहे. यामध्ये एक मुलगी देखील आहे. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, 3-4 विद्यार्थ्यांचा ग्रुप मिळून त्या मुलाला धमकावत आहे आणि मारत आहेत. एमएटी युनिव्हर्सिटीमध्ये एलएलबीच्या दुसऱ्या वर्षाला हे सर्व विद्यार्थी शिकत आहेत. कॉलेज सुटल्यानंतर कॅम्पसमध्ये कारमध्ये हे विद्यार्थी थांबले आहेत. यावेळी त्यांच्यात बाचाबाची झाली. एका मुलीने त्याला जाब विचारला असता मुलाने उत्तर देण्यास नकार दिला आहे. यानंतर या मुलीने त्याला कानाखाली मारली आहे. याच दरम्यान हा मुलगा मार टाळण्यासाठी त्याच्या गालावर हात ठेवतो, तेव्हा ही मुलगी त्याला धमकी देताना दिसते आहे. ती त्याला हात खाली कर असं म्हणते आहे. मुलगा गालावरचा हात हटवत नाही हे समजताच ती मुलगी त्याच्या कानशिलात मारते. दरम्यान अजून एक मुलगा त्याला मारत आहे. त्या मुलाला मारलं आहे त्याचं नाव शिखर केसरवाणी आहे. शिखर हा त्याचाच मित्र आहे. एकाच वर्षाला हे सर्वजण शिकत आहे. कॉलेजच्या कॅम्पसमध्ये घडलेल्या या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली आहे. पोलिसांकडून या प्रकरणाची चौकशी सुरू आहे.